पवनूरच्या स्मशानभूमीजवळील पूल होणार कधी? शेतकऱ्यांना भोगावा लागतो त्रास, त्वरित पुलाचे काम सुरू करावे, गावकऱ्यांची मागणी. पवनूर येथे स्मशानभूमीजवळ पूल नसल्याने शेतकरी वर्ग चिंतेत आहे. त्यांना दिवसातून बरेच वेळा आपल्या शेतीचे कामे करण्याकरिता ये जा करावी लागत असतात. परंतु या बोर नदीवर सुकळी लघु पाटबंधारे विभागाचे तलाव असल्यामुळे ओव्हरफ्लोचा त्रास सर्व शेतकरी लोकांना सहन करावा लागतो. तसेच या पुलाचे त्वरित काम सुरू व्हावे या संदर्भात सर्व शेतकरी लोकांनी या पांदन रस्ता व पुलाविषयी अनेकदा तक्रारी सुद्धा शेतकरी व नागरिकांनी केल्यात. या रस्त्यावरचे हजारो हेक्टर शेती ही नपद्दीक होत आहे. तरी सर्व नागरिकांनी या त्वरित पुलाचे काम सुरू करावे अशी मागणी शासनाला करत आहे. यामध्ये शेतकरी नितीन भोयर, अतुल ठेंबरे, अरुण हजारे, प्रशांत आटे, प्रदीप कोंढाळकर, प्रवीण राऊत यांच्यासह आदी शेतकऱ्यांची मागणी आहे. Bureau report, Sahasik news twenty four, Wardha.